नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण तुरीला पाणी देत आहोत आणि आपल्याला पाणी कधी दिलं पाहिजे, जे शेवटचं पाणी आहे ते आपल्याला या ठिकाणी ऐंशी टक्के फुलाचं शेंगामध्ये रूपांतर झाल्यानंतर देणं हे आवश्यक असतं. ही आपली मध्यम जमीन आहे, या ठिकाणी पाणी नियोजन करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यामुळे आपण या अवस्थेमध्ये सध्या पाणी देत आहोत. बघू शकता ऐंशी टक्के ऐंशी ते नव्वद टक्के शेंगा या ठिकाणी लागलेल्या आहेत, दहा वीस टक्के फुलं देखील आहेत. आणि त्या ठिकाणी आत्ता आपली तूर ही आपण पाणी नियोजनासाठी या ठिकाणी देत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, याची शेवटची फवारणी आपण काल केलेली आहे, त्याचा देखील व्हिडिओ आपण या ठिकाणी आज टाकणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करून आपले सर्व व्हिडिओ बघू शकता. जी आपली सोयाबीनमधील तूर आहे ती या ठिकाणी लवकरच कापणीस येणार आहे आणि तिचं पाणी नियोजन हे देखील आपण शेअर केलेलं आहे. अशा अवस्थेमध्ये आता हिला शेवटचं पाणी देऊन आपण या ठिकाणी पूर्ण नियोजन पूर्ण करणार आहोत. त्यामुळे नवीन असाल तर निश्चितच आपले संपूर्ण व्हिडिओ, आपले वेगवेगळे प्रयोग या ठिकाणी बघू शकता. धन्यवाद.